खंडनाळ तालुका जत येथील मालिकरायाच्या जत्रेचा दुसरा दिवस पाच गावच्या देवादेवजांच्या पालखी भेटीने उत्साहात संपन्न. जत्रेच्या दुसऱ्या दिवशी पाच देवाचे पालखी भेट संख येथील बीरदेवर, पांडुजरी येथील मायका देवी, करजगीचे बरमदेवर, संखमधील लायवा देवी यांच्या पालखी भेटीने मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत हा पालखी भेटीचा सोहळा संपन्न झाला. माळिंगरायाच्या व अनेक देवींच्या भेटीचा कार्यक्रम पाहण्यासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. मालिकराया देवाची वाढत चाललेली महिमा यामुळे मंदिरामध्ये प्रत्येक रविवारी आणि अमावस्येच्या दिवशी भक्तांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे येथे मागणे मागणाऱ्या भक्तांना माळिंगरायाचा आशीर्वाद मिळतो अशी भावना भक्तांची होत असल्यामुळे भक्तांची मांदियाळी वाढत चालली आहे. या जत्रेच्या नियोजन ग्रामपंचायत खडनाळ व यात्रा कमिटीने केले होते. गावात सर्व भौतिक सुविधा मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिल्यामुळे जत्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. याचे संयोजन ग्रामपंचायतीचे सरपंच परमेश्वर नरळे, उपसरपंच सुनील वाघोले, सोमाता कल्लाप्पा पुजारी, गीता सिद्धू काळे, ग्रामपंचायत सदस्य मनीषा परमेश्वर ऐवाळे, भाग्यवंती तुकाराम कुलाळ, सुरेश जकाप्पा मोठे, तोंडाबाई कुलाळ, विजय रामलिंग पाटील, शिवबाई बजबळकर, तसेच यात्रा कमिटीचे खंडू कामांना पुजारी, बिराप्पा धर्मांना पुजारी, माळाप्पा रामाप्पा पुजारी, राजू विठ्ठल पुजारी, सुनील श्रीकांत कुलकर्णी, विठ्ठल बसकोंडा वाघोली, राजेंद्र बसाप्पा राजमाने, तुकाराम मारुती मोरे, बसाप्पा लक्ष्मण आवटे, माळाप्पा मारुती बिराजदार, तम्मा मानकू कुळाळ, लक्ष्मण धोंडीबा घुमरे, कांतू केदारी कोळी, विठ्ठल रायगोंडा सर्जे, रामलिंग लक्ष्मण पाटील, सुनील संगप्पा टोणे, भारत तुकाराम टेंगले, बिराप्पा हरिबा ऐवळे, अप्पासू तुकाराम थोरात यांच्या उपस्थितीत आणि उत्कृष्ट नियोजनाने जत्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यानंतर यात्रा कमिटीच्या वतीने व्यक्त केलेल्या भावना पाहूया.
ह्या खडनाळ गावाच्या जत्रामध्ये कमीत कमी 100 ते 125 वर्ष झालं असेल. तेव्हापासून भेटी कार्यक्रम आणि भेटी कार्यक्रम झाल्यानंतर रात्री महाळिंगरायाची ओविकार मंडळी गाणं रात्रभर जागरण असते. म्हणजे भेटी दिवशीच प्रसाद, अन्नप्रसाद असते आणि दोन मेळाचे गाणं, रात्रभर जागरण, कन्नड ओवीचे गाणे होत जाते. म्हणजे 100-125 वर्षाच्या पाठीमागचा आहे इतिहास. आता परंपरा नाही, पाठीमागचा इतिहास हे आहे. म्हणजे त्याप्रमाणे दरवर्षी कसं हे होते बघा, तसं वाढतच चालेल, कमी कमी होणार नाही. म्हणजे तेवढं हे माळिंगरायाचा महिमा सगळ्यांना माहित आहे. ही माळे खंडनाळ माळिंगराचं कसं आहे, काय अवतार कसं आहे, सगळ्यांना माहित.